नमस्कार. माझी कविता दुर्बोधतेची बेसरबिंदी टोचून आलेली आहे असं म्हणणारे कवी ग्रेस उर्फ माणिक सीताराम गोडघाटे यांचा दहा मे हा जन्मदिवस. ग्रेस यांची कविता मला पूर्ण समजलेली आहे. जो अर्थ मला लागला तोच या कवितेचा अर्थ आहे अशी हमी कोणीही देऊ शकत नाही. जो कोणी मनुष्य ग्रेस यांच्या कवितेच्या प्रांतामध्ये शिरतो तो पूर्णपणे हरवून जातो, अक्षरशः घायाळ होतो. खूप काही गवसलं असं वाटतं, पण तरीही खूप काही अजूनही उरलेलं आहे याची जाणीव सुद्धा होत असते. पण तरीही काव्यरसिक ग्रेसांच्या कविता वाचणं, तिचा अर्थ लावणं सोडत नाही, कारण त्यांची कविता आहेच तशी, अक्षरशः खेचून घेणारी. डॉक्टर शुभांगी पातुरकर ह्या माझ्या एक ज्येष्ठ स्नेही. डॉक्टर the V Kulkarni यांच्या मार्गदर्शनाखाली नागपूर विद्यापीठातून त्यांनी मुक्त छंद या विषयावरती पीएचडी मिळवलेली आहे. कवी ग्रेस हे त्यांचे आवडते कवी. चंद्रमाधवीचे प्रदेश या काव्यसंग्रहामधली एक कविता आहे घात. या घात कवितेचे छंदशास्त्रीय दृष्टीने रसग्रहण शुभांगीताईंनी खूप सुंदर रीतीने केलेले आहे. तेच मी आज तुमच्यासाठी सादर करते आहे. ऐकूया घात या कवितेचे छंदशास्त्रीय दृष्ट्या रसग्रहण.
अज्ञात भय, गहिरे दुःख आणि व्याकुळ वेदना यांच्या उदास सुरांनी भरलेली ही पाच कडव्यांची कविता. कवी ग्रेस यांची सगळी प्रतिभा वैशिष्ट्ये हिच्यात सामावलेली आहेत असे तिच्या पहिल्या वाचनातच आपल्याला जाणवते. गेयता, लयबद्धता, नादव्यंजकता, लावण्यमय शब्दकळा असे काही त्यांच्या कवितेचे सहजच मनात भरणारे ठळक गुण म्हणता येतील. अर्थाची धूसरता, दुर्बोधता, संदिग्धता ही तिची वैशिष्ट्य म्हणता येतील. लयबद्धता हे तिचं बलस्थान आहे. तिच्यात अंगभूत अशी लय आहे. सहज वाचतानाही जाणवावी एवढी ती ठळक आहे. कधी तिची छंदोबद्धता तिला आवर्तनमयतेचा गुण बहाल करून जाते, तर कधी मुक्तछंद तिला प्रवाही ओघवतेपण देऊन जातो. मुक्तछंदाची आघातमय, आरोह अवरोहात्मक द्रुतविलंबित अशी लय तिला मानवणारी. रूढ छंदप्रकारातील पृथ्वी, शिखरिणी, सुमंदारमाला, शार्दूल विक्रीडित यांच्यासारखी रचनेला अवघड आणि जुन्या मराठी कवितेची ओळख असलेली अक्षरगणवृत्तसुद्धा ती सहज वापरते. अक्षरगणवृत्तांचे अवघड बंधन जर तिच्या प्रतिभेला सहजच मानवत असेल तर मग त्या मानाने रचनेला सुलभ असलेल्या मात्रावृत्ताबद्दल बोलायलाच नको. त्यातून ती झोकात प्रकटणारच. आणि अक्षरछंद तर त्याहूनही अधिक सैल रचना प्रकार, त्यातूनही ती लीलया प्रकटते. थोडक्यात त्यांची कविता छंदोबद्ध असो किंवा मुक्तछंदीय, ती लयबद्धतेचे लेणे लेऊनच अवतरते असं म्हणावं लागतं.
श्रुतिसुभगता हे त्यांच्या कवितेचं सहज जाणवणारं आणखी एक वैशिष्ट्य. ती नादगुणी आहे. शब्दांची रुणझुणणारी नादमयता तिला लाभलेली आहे. त्यामुळे या श्रुतिसुभगतेचे गारूड आपल्यावरही होते. ती शब्दनिवडच अशी करते की आपण या नादव्यंजक शब्दांच्या नादावर्तनात अगदी अडकून पडतो. तिचे शब्दगुंजन, तिच्या लयीची आवर्तनं यांची जादू थोडीशी कमी झाल्यावर मगच आपण हळूहळू अर्थाकडे लक्ष देऊ लागतो. लयीला ओलांडून शब्दांमागील अर्थांकडे येऊ पाहतो तर तिथंही पुन्हा शब्दभूल. सूर्यज्योती, रक्तगंधांचे दिवे, चंद्रव्याकुळ सावल्या, मेघभोर नेसू, सागर पैंजण, नक्षत्रधारा, हंसगीत अशा नानाविध सौंदर्यखणी शब्दांच्या नव्या मोहजालात मन पुन्हा नव्याने गुरफटायला लागतं. इथले शब्द ओळखीचे तर वाटतात, पण त्यांची जुळणी काहीशी अनोळखी वाटते. कारण ग्रेस परिचित शब्दांना एकमेकांजवळ आणून त्यातून नवच सौंदर्ययुक्त सामासिक शब्दजाल तयार करतात. ते भुरळ पाडतात आणि वर अशा शब्दांची जी कौशल्यपूर्ण गुंफण आपल्यासमोर येते त्याने आपला जीव आणखीनच खुळावतो. काहीतरी छान, लालित्यपूर्ण, सौंदर्ययुक्त समोर उलगडून ठेवल्यासारखं वाटतं. ते नेमकं काय आहे ते कळलं जरी नाही तरी ते ललितमधुर आहे इतकं नक्की जाणवतं. खुळावणारे, लोभावणारे, नादावणारे हे शब्दजाल निग्रहाने बाजूला सारावे तेव्हा कुठे मग आपण आशयाकडे जाऊ शकतो. मग कुठे तिच्यातला अर्थ गवसणार, तिचा आशय कळणार. अर्थात कळला तर हं. आणि ते सगळे जरी नाही कळले तरी काही बिघडत नाही, कारण रसिक तिच्या लयीच्या, नादाच्या, लावण्यमय शब्दभ्रमाच्या जाळ्यात असा काही अडकलेला असतो, त्यात गुंतलेला असतो की अर्थ कळो न कळो तो त्या कवितेच्या प्रेमातच पडलेला असतो. प्रस्तुत कविता ही त्यांच्या अशा डौलदार लयीचा, सुंदर शब्दकळेचा, श्रुतिसुभगतेचा प्रत्यय देणारी कविता आहे. चिरेबंदीपणा आणि रचनासौष्ठव हे त्यांच्या कवितेमध्ये आहेतच. कवितेतील आशय आणि त्यामधून जी काही शब्दकळा जाणवते त्याच्या अभिव्यक्तीसाठी निवडलेला छंद यामधील एकरूपता हा त्यांच्या प्रतिभेचा आणखी एक महत्त्वाचा विशेष. बहुतेक सगळ्या थोर कवींमध्ये छंदज्ञान आणि छंदभान उपजत असतेच. पु शी रेगे हे त्याचं एक ठळक उदाहरण. ग्रेस यांच्या बाबतीतही हेच म्हणावं लागतं. या घात कवितेतही त्यांच्या या वैशिष्ट्याचा प्रत्यय येतो. काव्य हा अंतरीचा उमटलेला सहजस्फूर्त बोल आहे आणि छंदोलय हे त्याचं अभिन्न अंग आहे. ते बाहेरून घातलेलं वस्त्रप्रावरण नव्हे किंवा अलंकरण नव्हे, ती आशयाशी एकरूप असणारी बाब आहे. त्यामुळे काव्य, छंद एकरूपता चांगल्या कवितेच्या बाबतीत सहजच घडून येणारी बाब आहे.
कोणताही छंद कवी उपयोजतो ते अबोधपणे. आता कविता करायची असं म्हणून जशी कविता करता येत नाही तसंच छंदाचं असतं. अमुक एका छंदात कविता करायची हे ठरवून कधी कविता होत नसते. कारण तशी छंदनिवड कविप्रतिभेकडून आपोआप होत असते. ती त्याच्या अबोध मनाने केलेली निवड असते. असा विवक्षित छंद आणि त्याचा आशय जीवशास्त्रीय दृष्टीने एकरूप असतात. त्यांच्यात एक प्रकारची सेंद्रिय एकरूपता एकवटलेली असते. इतकी ती तो आशय त्याशिवाय दुसऱ्या कुठल्याच छंदातून इतक्या अनुरूपतेने प्रकटू शकला नसता. एक प्रकारची अपरिहार्यता तिथं दाटलेली असते. इतकंच नव्हे तर त्या आशयाच्या यथोचित प्रकटीकरणात त्या छंदाचा सिंहाचा वाटा असतो असंही म्हणता येतं. इथंही नेमकं तसंच झालेलं आहे. घात ही कविता सुपरिचित अशा उद्धव या जातीमध्ये आहे. हे मात्रावृत्त आहे. प्रतिचरणी चौदा मात्रांची हिची रचना आहे. छंदशास्त्रीय विश्लेषण केलं तर याचा अर्थ प्रत्येक चरणाच्या सुरुवातीला दोन मात्रा, त्यानंतर एक पद्मावर्तन म्हणजे अष्टमात्रक गण आणि त्यानंतर पुन्हा चार मात्रा अशी हिची बांधणी आहे. या बांधणीच्या चार ओळींनी एक कडवं सिद्ध होतं आणि अशा पाच कडव्यांच्या आवृत्तीने ही कविता सिद्ध झालेली आहे. ठराविक मात्रावलींच्या पुनरावृत्तीची ही बांधणी म्हणजे लयीचा एक साचा आहे, घाट आहे. तिची चाल, म्हणणी, त्यातील लय कवीला आपल्या स्मरणातून स्फुरलेली दिसते. प्रतिभा सामर्थ्याने त्याच्या मनःपटलावर ती अबोधपणे उमटली. मग मनोनीत आशय त्यातून प्रवाहित होण्यासाठी या घाटाची कविमनाकडून त्याच्याही नकळत आंतरिक निवड झाली. ती न निवड कशी सार्थ ठरली हे बघणं म्हणजे या कवितेचं छंदशास्त्रीय रसास्वादन करणं. ग्रेसच्या कवितेचं पर्यावरण फार धूसर असतं. त्यामुळे अर्थाची वाट कायमच धुक्यात हरवलेली असते. मग अर्थनिर्णयनाचं काम अवघड होऊन बसतं. इथंही तसंच आहे. पण प्रयत्न करायला हरकत नाही. तर एक प्रकारची भयग्रस्तता कवीला वेढून तर आहे, पण तिचं नेमकं स्वरूप त्यालाही नक्की समजत नाही. त्याचं मन कशात लागत नाही. काहीतरी अशुभ त्याच्या मनात सतत चुकचुकतं आहे. त्याची बेचैनी त्याला घेरून आहे.
पण हे निव्वळ भौतिक भय नसावं. अधिभौतिक असंही काहीतरी व्याकुळ करतं आहे त्याला. कारण तसं नसतं
तर त्याला अज्ञात झऱ्यावरचा पावा असा ऐकू आला नसता. मर्ढेकरांना नव्हता का अज्ञाताचा वारा सतावत?
काही प्रतिभावंतांना हा शाप मिळत असावा. त्यांना निमूटपणे तो भोगावाच लागतो. साधारणतः अशा अर्थाच्या या चार बंदिस्त ओळी. समान मात्रावलींच्या चार ओळींचं हे एक कडवं. इथं आशय धूसर असला तरी तो प्रवाहित होण्यासाठी आलेल्या छंदाचा घाट मात्र चिरेबंदी आहे. त्यामुळे आशयाला तो बांधून ठेवतो, वाटेल तसा भरकटू देत नाही. अन्यथा आता लाभली तशी गोळीबंद बंदिशीची ऐट कवितेला लाभली नसती. तिला आलेलं असं ठाशीव आखीव रूप तिला आलंच नसतं. ग्रेसची कविता ही संवेदना संघातांची कविता आहे. आशयसूत्र, निवेदन, कथन यापासून ती लांब आहे. संज्ञाप्रवाहातून ती आपली सामग्री गोळा करते. त्यामुळे विशिष्ट आशयसूत्र, मध्यवर्ती कल्पना असं काही ठराविक तिच्याबाबत संभवत नाही. असं असल्यामुळं इथंही पहिल्या कडव्यातील पूर्वसूत्र पुढच्या कडव्यात आलेलं नाहीच. मात्र आशय तसाच नसला तरी उदास भाव तोच आहे. व्याकुळता तशीच आहे आणि दुःख संवेदनाही तशीच आहे. मनामनात फुललेली नाती मध्येच का कोमेजतात? चांगली बहरलेली झाडं शिशिरात कशी काय निष्पर्ण होतात? त्यांचे वैभव कसे काय निघून जाते? असे प्रश्न कवीला विदीर्ण करून टाकतात. इथंही पहिल्या कडव्याप्रमाणे हा भाव आणि त्याला मुखरित करणारी शब्दयोजना आणि त्याला साजेसा उद्धव मात्रायुक्ताचा मात्रावृत्ताचा बंदिस्त घाट. संकुलता, मग ती भावनांची असो, संवेदनांची असो किंवा अर्थाची, त्याला रूढ छंदांचा बंदिस्त घाट मानवतो. इथंही संवेदन संकुलता आहे. भाव धूसर असेल पण छंदाचा आकृतिबंध निश्चित असल्यामुळे तो ठराविक लयीतून प्रवाहित होतोच. एरवी हे धुकं चांगलं असतं, पण आता त्यास काही आकार मात्र या मात्रावलीच्या योगाने मिळू शकला आहे. सळसळणारा वारा, पिंपळपान, भुते ही तर भयसंवेदना. कवीच्या ती पाचवीलाच पुजलेली. इथंही तिचा आविष्कार आहेच. मात्र ती अद्भुताच्या साहचर्यानं आलेली आहे. स्वप्नात स्वप्न असावं तशी ही अवास्तव जाणीव नेणीवेतील. म्हणूनच नक्षत्रांचं आभाळ खचल्याचे आभास होत आहेत. ते कोणी खचवलं? हा भयव्याकुळ करणारा प्रश्न त्यांना पडलाय. जवळचं सगळं जपायच्या लायकीचं म्हणून जीवापाड जपलेलं, नक्षत्रासारखं मौल्यवान आणि सुंदर, देखणं, पण तेच काहीतरी रम्य आता गमावल्याचे, कायमचे हरपल्याचे भय. सतत, उगीचच. सगळं चांगलं चाललं तर त्याला आयुष्य कशाला म्हणायचं? इथं विपरीतता आहेच. आईची प्रतिमा त्यांच्या कवितेत वारंवार येते.
ती गमावल्याचं दुःखही सतत भळभळतच असतं. इथंही तसंच आहे. मायेचा, वात्सल्याचा, उबेचा एक पदर आजवर जीवापाड जपला होता. त्याला कशी काय चूड लागली? कोणी लावली? का लावली? आणि कंठातलं ते मधुर गीत, ते गुणगुणताना जीव तेवढा रमत होता, ते कसं काय हरवलं? एखादी काच दगडाने तडकावी तसं संचित कसं काय तडकलं? या व्याकुळ करणाऱ्या प्रश्नांना अर्थात उत्तरं नाहीतच. हे सगळं आहे, पण आता या सगळ्यापासून दूर जायचं आहे. कुठे? कुठेही. तिच्या सोबतीने जायचे आहे. हातात हात घेऊन जायचे आहे. इथवर ठीक आहे, पण मध्येच पुन्हा भावाशय तडकतो. त्याची एकसंधता तडकते. पुन्हा त्याचं दुःख उफाळून येतं आणि त्यामागची भयभावनाही. हातात हात रोमॅन्टिक भावनेने धरायचा नाहीये, तर रस्त्यात कधीतरी घात होणार याची खात्री असल्यामुळं आधारासाठी तो धरून ठेवायचा आहे. ग्रेसांची कविता समजावून घेताना फार त्रेधा उडते. खरं तर ती काय सांगते यापेक्षा ती कसं सांगते याकडंच रसिकांचं लक्ष वेधलं जातं आणि हेच त्यांच्या कवितेचं बलस्थान आहे. ते काही असो, अर्थनिर्णय हा तसा सापेक्ष मुद्दा आहे. आशयाची काव्यात्मकता हा खरा मुद्दा आहे. तर असं हे पाच कडव्यांमधून प्रकटलेलं शब्दशिल्प घात. ग्रेस यांची कविता हे एक लावण्यमय शब्दशिल्प असतं. इथं या कवितेबाबतही त्याचा प्रत्यय येतो पहा. मुळात कविता ही लयबद्ध अक्षररचना असते, त्यामुळे ती सौंदर्ययुक्त असतेच. त्यात ग्रेससारखा शब्दांचा जादूगार तिला जे लावण्यमय रूप बहाल करतो तेव्हा तिचं सौंदर्य असं काही खुलतं की विचारायलाच नको. श्रुतिरम्य आणि नादव्यंजक अशा खऱ्या अर्थाने काव्यमय शब्दांची सुंदर गुंफण ते ज्या नजाकतीने करतात तशी नजाकत मराठी कवितेत फार विरळा. वास्तविक सगळ्याच साहित्यिकांकडे कमी जास्त प्रमाणात अक्षरधन असतंच, पण ग्रेस यांच्या खजिन्यातून जे अक्षरथेंब ते निवडतात आणि मग या अक्षरथेंबांची जी अद्भुत जुळणी साधतात त्यातून एक लावण्यमय काव्यकृती साकारते. ही अजोड जुळणी हे त्यांचं अनोखं प्रतिभा सामर्थ्य आणि प्रतिभा वैशिष्ट्यही. सौंदर्यपूर्ण शब्दनिवडीतून साधलेली ही जणू देखणी अक्षररांगोळी. आणि म्हणूनच त्यांच्या कवितेचं आशयसूत्र सहजासहजी गवसत नसतानाही अशी अनोखी जुळणी आपली मोहिनी पसरते आणि रसिक त्यात अलगद गुरफटतो. आणि म्हणूनच ते जरी मृगजळाचं बांधकाम भासत असलं तरी कवितेची रचना मात्र चिरेबंदी दिसते.
त्यांच्या या अक्षरजोडणीला मराठी कवितेत तोड नाही. गालिब म्हणतो तसा त्यांचाही अंदाजे बयां कुछ औरच आहे. इथंही पहा, झरा, पावा, फुलांचं हृदय, सळसळतं पिंपळपान, नक्षत्रांचे आभाळ, बहरगुण, समई, गीत यासारखे काव्यमय शब्द. उद्धव मात्रावृत्तांचे चौदा मात्रांचे बंधन लीलया सांभाळत सांभाळत हे शब्द ज्या कौशल्याने गुंफलेले आहेत ते बघणं, समजून घेणं अगदी मौजेचं आहे. इथे शब्द तर नादव्यंजक आहेतच, पण यमक प्रासातूनही ही नादव्यंजकता अवतरते. घात ही कविता नियमबद्ध आहे, यमकबद्ध आहे. तिचं यमक प्रासानुवर्तित्व आपोआप सांभाळलं गेलं आहे. जसे घ्यावा पावा, होई जाई, गाणी कोणी, कशाला उशाला, हात घात इत्यादी. ही अंत्ययमकं निव्वळ नादसाम्याच्या किंवा ध्वनिसाम्याच्या अनुरोधाने आलेली नाही आहेत बरं, तर ती त्या आशयाच्या निकडीतून आलेली आहेत. त्यामुळे आशयाला त्या विवक्षित कडव्यापुरती पूर्णता तर येतेच, शिवाय आशयाला एक गोळीबंद रूप मिळून जातं. शिवाय त्यातून नव्या नव्या नादाकृती तयार होतात, नवी अर्थवलये निर्माण होतात, नवे लयबंधही निर्माण होतात. एकूणच कवितेला असा सुघड एक आकृतिबंध लाभतो. इथंही तसंच झालेलं दिसतं. ग्रेस यांची कविता संवेदनाप्रधान कविता आहे. तिच्यात अलवार, हलत्या, मिटत्या, मिसळत्या, वितळत्या, उमलत्या अशा संवेदना आहेत. ती स्वभाव प्रकृतीने तरलम तलम पोताची आहे. जाणीव नेणिवेच्या प्रदेशात ती आलटून पालटून संचरते आणि तरल भासू लागते. तिच्यात साहचर्य तत्वातून आलेली लयबद्धता आहे, पण त्यात मर्ढेकरांप्रमाणे तर्कयुक्तता नाही. नेणिवेतील संज्ञाप्रवाहातून ती अवतरत असल्यामुळे ती आशयदृष्ट्या संदिग्ध, धूसर आणि दुर्बोध वाटते. तिच्यातील प्रदेश हा अद्भुताचा, स्वप्नांचा, चमत्कृतींचा आणि आभासांचा आहे. म्हणूनच अर्थनिर्णयनासाठी तो गुंतागुंतीचा आहे. असं जरी असलं तरी पु शी रेग्यांच्या भाषेतील ती केवल कविता आहे. कथन, निवेदन हे तिच्या असण्याचे हेतूच नाहीत, तर तिचं निव्वळ असणं हेच तिचं प्रयोजन आहे, हेच तिचं कार्य आहे, तेच ती करते आहे आणि कवीच्या माघारीसुद्धा तेच करत राहील. चंद्रमाधवीच्या प्रदेशात सुरुवातीला ग्रेस यांनी रवींद्रनाथ टागोरांचं एक उद्धृत दिलं आहे. And when my voice is silent in death, my song will speak in your living heart. किती खरं आहे ना ते? तर अशी ही घात या कवितेची छंदशास्त्रीय दृष्टीने रसग्रहण समीक्षा. धन्यवाद.